नांदेडमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आपण पाहतच आहात, नांदेडला गेले अनेक वर्षापासून अवैचारिक स्वतःचे रांजणखळे भरून फक्त मोठे व्हायचे. कुठपर्यंत सहन करणार आहात आपण ही घराणेशाही? हा विळखा अजून घट्ट होण्या अगोदर याला वेळीच आळा घाला. नांदेडकरांनो, शिवा जनसेवा पार्टीचे लोकप्रिय उमेदवार तसेच शेतकरी, कष्टकरी, ओबीसी, बहुजन, दलित, आदिवासी व उपेक्षित घटकांचा आवाज आता लोकसभेमध्ये घुमणार आहे प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या रूपाने. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सेवा जनशक्ती पार्टीचे नांदेड जिल्हा खासदारकीचे उमेदवार, बहुजन नेते, पक्षप्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे साहेब निवडणूक लढविणार आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूयात. सरांना नेहमीच तुमचे प्रेम लाभले आहे. त्यांनी कधीही पदाची उपेक्षा किंवा अपेक्षा बाळगली नाही, पण सर्वसामान्यांच्या दुःखात मात्र सर्वात पुढे असतात. म्हणूनच आपल्याला सर्वोपतरी मदत करून, सहकार्य करून प्राध्यापक मनोहर धोंडे सरांना लोकसभेत पाठवायचे आहेत. थोडासा त्रास होईल आणि चांगल्या कामासाठी त्रास हा होतोच, पण सरांचा हा वारसा संघर्षाचा आहे. वीरशैव लिंगायत समाजासह बहुजनांच्या हितासाठी सरांचे हात बळकट करण्याची गरज आहे. म्हणूनच तुमची साथ खूप मोलाची आहे. आता घराणेशाहीला बाजूला सारायचे आणि नांदेडमधील जनसामान्यांचा बालेकिल्ला होऊ शकतो हे साऱ्या राष्ट्राला दाखवून द्यायचे. प्रत्येकाने विचार करायचा की मी स्वतःच निवडणुकीत उभा आहे असे मानून प्राध्यापक मनोहर धोंडे सरांसोबतच सेवा जनशक्ती पार्टीला खंबीरपणे साथ द्यायची. प्राध्यापक धोंडे सर लवकरच लोकसभेच्या प्रचाराची धुरा सांभाळतील. प्रचार यंत्रणेमध्ये आपण सर्वांनी हिरिरीने सहभागी व्हायचे आहे. यावेळी नांदेडमध्ये परिवर्तन अटळ आहे. म्हणूनच नांदेडकर मंडळींनो, सरांच्या समर्थकांनो, लोकांनो, एक मताने, एक दिलाने, मनापासून जोमाने कामाला लागावे ही विनंती. महाराष्ट्रात सध्या तरी चित्र वेगळं आहे. राज्यात तिसऱ्या आघाडीचे मोठे परिवर्तन घडणार आहे. म्हणून आपलं प्रेम, साथ, आशीर्वाद प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या सोबत असू द्या. मंडळींनो, अब दिल्ली दूर नहीं, चला परिवर्तन घडूया. दडपशाही मोजक्या प्रस्थापित परिवाराचे घराणेशाहीच्या गुलामीतून नांदेडला मुक्त करूया. सेवा जनशक्ती पार्टीला खंबीर साथ देऊया, असे आवाहन नांदेड जिल्हा शिवा संघटना पदाधिकारी, ओबीसी पदाधिकारी व बहुजन कार्यकर्ते यांनी केले आहे.